संक्रांती स्पेशल आपण मस्त कुरकुरीत अशी तिळाची चिक्की पाहिली. भोगीसाठी जो स्पेशल नैवेद्य केला जातो म्हणजेच खेंगटाची भाजी, त्याची सुद्धा रेसिपी पाहिली. आणि आता आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत आहोत मस्त गुबगुबीत अशी पुरणाची पोळी. पुरणाची पोळी व्यवस्थित साधली जावी यासाठी कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत हे मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथं आपण पुरण करण्यासाठी 1 कप हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. सगळ्यात अगोदर ही आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. बऱ्याचशा जणांचं म्हणणं असतं की डाळ धुवून घेतल्यामुळे लवकर शिजत नाही किंवा दांडरते, तर तसं काही होत नाही. अगोदर आपण डाळ धुवून घेऊया. धुतलेली ही डाळ कुकरमध्ये काढून घ्यायची आणि याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे. तर पाण्याचा प्रश्न खूप मोठा असतो, किती ओतायचं. तर आता आपण जेवढी डाळ घेतलेली आहे ना त्याच्यात तिप्पट पाणी ओतायचं आहे. तुम्ही अंदाजे ओतलं तरीही चालतंय, पण आता इथं आपण मग मोजून घेतोय 1 कप डाळीसाठी 3 कप पाणी. यात आपण थोडीशी हळद टाकून घेतोय. डाळ शिजत असताना त्याचं जे येळवणी तयार होतं ना त्या येळवण्यापासून आपल्याला आमटी करायची असते, त्यामुळे या डाळीला थोडंसं पाणी जास्त लागतं. गॅस चालू करूयात आणि आता आपल्याला काय करायचंय, मीडियम फ्लेमवरती 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. तोपर्यंत आपण पीठ मळून घेतोय, म्हणजे आपली कणिक सुद्धा छान अशी भिजेल. इथं आपण 2 कप गव्हाचं पीठ घेत आहोत, मीठ, आणि आता हे पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचंय. पुरणपोळीसाठी पीठ मळत असताना सुरुवातीला घट्ट मळायचं आणि नंतर मग आपल्याला हळूहळू ते सैल करायचं असतं. जर एकदम तुम्ही पीठ जर पातळ केलं तर पिठामध्ये गुठळ्या राहतात, त्यामुळे हळूहळू याच्यामध्ये पाणी टाकायचं. थोडं थोडं पाणी टाकून आपण हे अशा पद्धतीचा घट्टसर असा गोळा मळून घेतलेला आहे. आणि आता काय करायचं, आणखीन परत आपल्याला तीच प्रोसेस रिपीट करायची आहे की थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि छान मऊ लुसलुशीत असं हे पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे. तर हे पीठ आहे ना आपण पाणी टाकून टाकून इथपर्यंत मऊ करून घेतलेलं आहे. आता काय करायचं, हे थोडंसं मऊ झालं किंवा थोडंसं लूज झालं की याच्यामध्ये आता आपल्याला तेलाचा वापर करायचा आहे पाण्याऐवजी, आणि तेल लावून हे परत आपण छान मऊसूद असं करून घेऊ. रेग्युलरपणे आपण ज्यावेळेस पीठ मळतो त्याच्यापेक्षा जास्त तेल लागतं ज्यावेळेस आपण पुरणपोळीसाठी पीठ मळत असतो. तर इथं तुम्ही बघू शकता छान मस्त मऊसूद, आपण ज्या पद्धतीचं म्हणतो की नाही लोण्याचा गोळा, तशा पद्धतीचं हे पीठ मळून झालेलं आहे. आणखीन ह्याला भिजायचं आहे, भिजलेलं नाही आहे, त्यामुळे अशा पद्धतीने हे पटकन तुटतंय. ज्यावेळेस हे पीठ भिजेल त्यावेळेस अशाच पद्धतीचं हे लांबत राहतं, त्यामुळे पीठ भिजणं खूप जास्त गरजेचं आहे. आता हे पीठ कमीत कमी 15 ते 20 मिनिट तरी भिजलं पाहिजे.
वाफ गेल्यानंतर कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे आणि आता आपली डाळ चेक करूया. तर इथं तुम्ही बघू शकता, म्हणजे बघताच आपल्याही लक्षात येते की डाळ शिजलेली आहे, पण एकदा चेक करूयात. छान मौसूद अशी ही डाळ शिजलेली आहे. आता यातलं आपण येळवणी काढून घेऊ. तर आता काय होतं माहिती आहे का, आपण रेग्युलरली काय करतो, ही जी डाळ आहे की नाही या डाळीमध्येच आपण जे मगाशी गूळ चिरून ठेवलेला आहे की नाही तो गूळ मिक्स करतो आणि त्याला चटका देतो. तर तसं न करता आज मी तुमच्याबरोबर एक अशी पद्धत शेअर करणार आहे जेणेकरून बऱ्याच जणींच्या बाबतीत असं सुद्धा होतं की कुकरमधनं ज्यावेळेस आपण डाळ शिजवून घेतली त्यावेळेस ती शिजलेली असते, पण ज्यावेळेस आपण तिला चटका द्यायला जातो त्यावेळेस ती परत आपल्याला थोडीशी दांडरल्यासारखी वाटते. तसं तुमच्या बाबतीत होतं का? इथनं पुढे होणार नाहीये. मी काय वापरतेय किंवा मी कोणती पद्धत वापरतेय ते बघा. पुरणाला चटका दिल्यानंतर आपण ती डाळ वाटून घेतो. आज आपण तसं करणार नाहीये. आता ही डाळ थोडीशी कोमट झालेली आहे, आता आपण ही वाटून घेणार आहोत. याच्यामध्ये गूळ टाकलेला नाहीये, आपण फक्त डाळ वाटून घेतो. यामुळे आपल्या वेळेची बचत होते, कारण की डाळीमध्ये गूळ गेल्यानंतर त्याची क्वांटिटी डबल होते, त्यामुळे लागणारा वेळ सुद्धा डबल होतो. डाळ गरम आहे तर त्यामुळे इथे तुम्ही बघू शकता खूप पटकन अशी ती वाटली जाते, खूप जास्त वेळ लागत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता मोजून फक्त मला 5 मिनिट लागलेले आहेत ही संपूर्ण डाळ अशा पद्धतीनं वाटण्यासाठी. आणि आपली डाळ सुद्धा चांगली मऊ लुसलुशीत अशी शिजली होती, त्यामुळे अजिबात कुठेही शिल्लक राहिलेली नाहीये. सगळी डाळ व्यवस्थित अशी वाटली गेली. आता इथं परत एकदा मी कुकरच घेतलेला आहे, कारण की पुरण परतण्यासाठी आपल्याला जाड बुडाचं भांडं लागतं आणि कुकर बेस्ट आहे. तर आता काय करायचं, याच्यामध्येच आपण ही वाटून घेतलेली डाळ टाकून घेऊ. आणि गूळ चिरताना नेहमी गूळ सुद्धा एकदम बारीक असा चिरायचा बरं का, त्यामुळे पण पटकन हे सगळं आटून येतं, नाहीतर मग आपल्याला ते गूळ वितळण्यासाठीच खूप वेळ प्रयत्न करावा लागतो. गूळ असा बारीक चिरून घेतला ना टायमिंग कमी लागतो. हे सगळं आपण एकदा एकत्र करून घेऊ. आणि तुम्हाला याच्यामध्ये विलायची किंवा जायफळ जे काही टाकायचं आहे ना ते शेवटी टाकायचं, आत्ताच नाही टाकायचं. गॅस ऑन करते. सुरुवातीला गॅसचा फ्लेम थोडासा मोठा असला तरी पण चालेल, पण नंतर मग मात्र लो ठेवायचा, कारण की मग पुरण खाली चिटकतं जर आपलं कंटिन्यू त्याला हलवण्यात नाही आलं तर. साधारण 7 मिनिटांनंतर इथं तुम्ही बघू शकता हलकं असं घट्टसर हे आपलं मिश्रण झालेलं आहे. आता या स्टेजला जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये तूप टाकू शकता आणि नको असेल तर नाही टाकलं तरीही चालेल. मी इथे 2 मोठे चमचे तूप टाकणार आहे. तर अगदी थोड्याच वेळामध्ये इथं तुम्ही बघू शकता हे जे पुरण आहे ना ते असं सगळं एका साईडला गोळा होतं आणि छान असा घट्ट गोळा याचा झालेला आहे. जर खूप पातळ पुरण राहिलं ना तर मग आपली पोळी फुटते किंवा पोळी फुटून पुरण बाहेर येतं. पुरण व्यवस्थित तयार झालं आहे की नाही हे ओळखण्यासाठी अशा पद्धतीचा कोणताही चमचा, स्पॅच्युला याच्यामध्ये उभा करून ठेवायचा. जर तो आहे तसा उभा राहिला तर म्हणायचं की आपलं पुरण तयार झालेलं आहे. हे अशा पद्धतीचं घट्टसर तयार झालंय. आता आपण काढून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण जायफळ टाकतोय, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही विलायची सुद्धा टाकू शकता.
हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेऊया. हे पुरण खूपही जास्त गरम नसावं ज्यावेळेस तुम्ही उंड्यामध्ये भरता. जर पुरण खूप जास्त गरम असेल तरीसुद्धा तुमची पोळी फुटू शकते. तर आता आपण उंडा करणार आहोत. त्याच्या अगोदर इतक्या वेळ जी आपली कणिक भिजत ठेवलेली ना, ती इथं तुम्ही बघू शकता छान मस्त लुसलुशीत अशा पद्धतीची झालेली आहे. छान ती भिजलेली देखील आहे. पोळ्या करण्यासाठी कणिक भिजलेली असणं खूप जास्त गरजेचं आहे. हे बघा, मग अशी जो उंडा मी तुम्हाला दाखवला होता की तो असा पटकन तुटला जात होता, तो आता तुटत नाहीये. छान असं हे स्ट्रेच होतंय. अशा पद्धतीचंच पीठ आपल्याला हवंय भिजलेलं. ज्या साईजची तुम्हाला पोळी करायची त्या साईजनुसार आपण उंडा करणार आहोत. आता उंडा करताना बऱ्याचशा जणींना अडचण येते की कशा पद्धतीनं करायचा किंवा कसा भरायचा. तर काही नाही, सगळ्यात अगोदर केलेला उंडा मी पिठामध्ये असा बुडवून घेतलेला आणि अशी वाटी करून घ्यायची, वाटी करून घ्यायची किंवा मग असं हे पसरवून घ्यायचं. थोडक्यात पसरवून घेतलं की वाटी आपोआप तयार होते. आणि पुरण नेहमी हे असा गोल गोळा करायचा आणि मगच भरायचा. आणि त्यात ह्या कणकेच्या गोळ्यामध्ये हा पुरणाचा गोळा टाकल्यानंतर आपल्याला हे हलक्या हातानं असं आतमध्ये दाबायचं आहे, म्हणजे ही कणिक वर येते आणि पुरण आतमध्ये जातं. असं हे आतमध्ये गेलं की मग हा उंडा असा जोडायचा किंवा जुळवून घ्यायचा. आणि ज्या वेळेस तुम्ही हा असा उंडा तयार करता आणि हे जे वरचं एक्स्ट्राची कणिक आहे ती काढून टाकताना तर त्या भागामध्ये पोळी लाटल्यानंतर आपलं पुरण उघडं पडतं, त्यामुळे हा एक्स्ट्राचा भाग काढायचा नाही, तर इथंच असा तो दुमता करायचा असा. तर परत एकदा पिठात बुडवू. पिठात बुडवल्यानंतर लगेचच लाटायला घ्यायचं नाहीये, तर परत एकदा आपण हा हातानं पसरवून घेणार आहे. आणि आता लाटायला घेऊ. पोळी लाटताना मधोमध कमी लाटायची आणि कडेला जास्त लाटायची. आणि जेव्हा जेव्हा तुम्हाला आवश्यकता वाटेल तेव्हा तेव्हा पिठी घ्यायची. काही घरांमध्ये पोळ्या जाड मस्त गुबगुबीत लागतात, तर काही घरांमध्ये एकदम पातळ अशी पोळी लागते. आमच्या घरामध्ये तसं काही नाही, मध्यम लागते. तर इथं मी लाटून घेतलेली आहे. तवा एकदा थोडासा गरम करून घेऊ.
तर इथं मस्त गुबगुबीत अशी आपली ही पुरणाची पोळी तयार झाली आहे. एक पोळी मी तुम्हाला आतून दाखवते की कशा पद्धतीची ती झालेली आहे किंवा जे आपलं पुरण आहे ते कशा पद्धतीनं शेवटपर्यंत पसरलेलं आहे. इथं तुम्ही बघू शकता, अगदी काटोकाट आपलं हे पुरण पसरलेलं आहे आणि पोळी फुगलेली सुद्धा आहे. मस्त परफेक्ट अशी आपली ही रेसिपी आहे. छान, अप्रतिम. म्हणजे वरचा हा जो ह्याचा पापुंद्रा आहे ना, तो मस्त खुसखुशीत असा झालेला आहे आणि आतमध्ये जे पुरण आहे ना ते छान मौसूद अशा पद्धतीचं लागतं. आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेली ही पुरणाच्या पोळीची रेसिपी तुम्हाला फायदेशीर ठरली का हे मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसहित. तोपर्यंत बाय.